नमस्कार, मी Rahul Mahajan, पत्रकार. आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाचोरा शहरातील भडगाव रोडवरील महाराणा प्रताप चौकातील बेबी अँड मॉम शॉपला भेट दिलेली आहे आणि या ठिकाणी आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता की किती उत्कृष्ट पद्धतीने या दुकानाची सजावट तयार करण्यात आली आहे. जन्माला आलेल्या बाळापासून ते ६५ वर्षीय वयोवृद्ध आजींपर्यंत दैनंदिन लागणारे सर्व साहित्य आता एकाच दालनात उपलब्ध होणार आहेत. पाचोऱ्यातील बेबी अँड मॉम शॉपला आपण नक्कीच भेट द्या. पाचोरा तसेच भडगाव तालुक्यातील ग्राहकांसाठी आता पाचोऱ्यात बेबी अँड मॉम शॉप सुरू झाले असून यामध्ये आपले बाळ जन्माला आल्यापासून ते वयोवृद्ध आजींपर्यंत लागणारे कपडे व इतर साहित्य या ठिकाणी एकाच दालनात उपलब्ध आहेत. यामध्ये लहान बाळांचे कपडे, प्रसूतीनंतर बाळांसाठी लागणारे सर्व साहित्य, 1 वर्षांपासून ते 10 वर्ष वयोगटातील मुलींसाठी लागणारे कपडे, फ्रॉक, ड्रेस, पॅन्ट या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्याचबरोबर महाविद्यालयीन विद्यार्थिनींपासून ते ६५ वर्षापर्यंतच्या आजीबाईंसाठी देखील या ठिकाणी सर्व नवनवीन व्हरायटीतील ड्रेस, टॉप, पॅन्ट उपलब्ध असून तसेच लहान मुलांसाठी पाचोऱ्यात कुठेही उपलब्ध नसलेली खेळणी, यामध्ये सायकल, कार, झुला, पाळणा कमीत कमी दरामध्ये या बेबी अँड मॉम शॉपला उपलब्ध आहेत. तर वाट कसली बघता, आपल्या पाचोरा शहरातील नव्याने सुरू झालेल्या बेबी अँड मॉम शॉपला नक्कीच भेट द्या. पत्ता आहे पाचोरा शहरातील महाराणा प्रताप चौक, लीलावती हॉस्पिटलच्या बाजूला, भडगाव रोड, पाचोरा. तर मित्रांनो, नक्कीच आपण या दालनात भेट द्या आणि आपल्या बाळासाठी, आपल्या बहिणीसाठी, आपल्या मुलीसाठी, आपल्या पत्नीसाठी खरेदी करा.